5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू आले. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु मधल्याच रानाला टाप टाकला. जय परवा चौधरवाडीचं मैदान झालं, त्या मैदानाचा 1 नंबरचा 1,11,000चा मान पटकावला होता. असा साज पळाला गोविंद आणि हरण्या. सेमी फायनल 5चा निकाल, सेमी फायनल 5चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमरमाळी भोपर तेजस मारुती खोमणे कोराळे या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या छोटू धुरकरीचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला आई तुंग माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे.